नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ladki bahin Yojana या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर ladki bahin Yojana याची जी KYC करण्यासाठी ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण KYC करताना खूप एरर येत असल्यामुळे ही KYC कंप्लीट होत नाही. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण KYC या संदर्भात थोडक्यात अपडेट पाहणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, तर ई KYC करण्यास कर करण्यास सुरुवात झालेली आहे. तर तर साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ई KYC होत नाही. तरी शेतकरी बांधवांनो, जर असा एरर येत असेल तर वेबसाईट सुरळीत चलत नाही, त्यामुळे असा एरर येत आहे. शेतकरी बांधवांनो, तर ladki bahin Yojana यांची KYC करण्यासाठी काही साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ई KYC कंप्लीट होत नाही. तरी शेतकरी बांधवांनो, तरी या साईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच की नक्की आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला Ladki Bahin Yojana E K Y C update? असेच आपल्या शेती निगडत्यांनी योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.